नितेश राणेंनी दाखवलेल्या त्या फोटोत गिरीश महाजनही होते, सुषमा अंधारेंचा आरोप. भाजप आमदार नितेश राणे यांनी विधानभवनात जो फोटो आणि व्हिडिओ दाखवलेला आहे तो दोन वर्षापूर्वीचा आहे. त्या फोटोमध्ये मंत्री गिरीश महाजन, विक्रांत चांदवडकर आणि आमदार बाळासाहेब सानप हे भाजपचे नेते देखील होते, असे वक्तव्य ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केले. देवेंद्रजी, तुमची ब्रिगेड अभ्यास करत नाही, असंही त्या म्हणाल्या. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा सहकारी सलीम कुत्ता याच्यासोबत ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर यांनी पार्टी केल्याचा आरोप नितेश राणेंनी केलेला आहे. दरम्यान या प्रकरणी आता नितेश राणे काय भाष्य करणार असा सवाल सुषमा अंधारे यांनी केला आहे. जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा, असंही अंधारे म्हणाल्या. दोन वर्षापूर्वी लग्नाला उपस्थित राहिल्यानं अडचणीत आलेल्या या प्रकरणातून नावे वगळली जात आहेत, असंही त्या म्हणाल्या आहेत.
आमचा पदाधिकारी जर दोषी असेल तर निश्चित त्याच्यावरही कारवाई व्हावी. या पार्टीला नाशिकचे सगळे लहान थोर सगळ्या प्रकारचे नेते, विशेषतः सगळे पोलीस अधिकारी याला उपस्थित होते. यातलाच एक फोटो आमच्या नाशिकच्या पदाधिकाऱ्यांचा फोटो दाखवत नितेश राणेंनी सुतावरून स्वर्ग गाठायचा प्रयत्न केला, पण कदाचित नितेश राणेंना माहिती नसावं की हा फोटो झळकवल्यावर ते किती जोरात तोंडघशी पडणार होते ते. त्यामुळे मी हा व्हिडिओ आता दाखवला की यामध्ये पालकमंत्री गिरीश महाजन, विक्रांत चांदवडकर, बाळासाहेब सानप, देवयानी फरांदे, सीमा हिरे हे सगळे लोक काय करतायत याचं उत्तर एकदा या सगळ्या लोकांनी द्यायला हवं.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.